हाय, मी स्वाती, Swati Sandbhor YouTube चॅनलवर अगदी मनापासून तुमचं स्वागत करते. तर संध्याकाळचा कधी स्वयंपाकाचा कंटाळा आला तर नक्की ही रेसिपी ट्राय करा. अगदी सोप्या पद्धतीने आणि झटपट होणारी आहे. तर इथे मी कढई गरम करून घेतलेली आहे. कढईमध्ये आपल्याला तेल घालायचं. तेल वगैरे तुम्ही तुमच्या आवडीनुसार वापरू शकता. तेल गरम झाल्यानंतर आपल्याला मोहरी घालायची. मोहरी तडतडल्यानंतर आपल्याला जिरे घालायचे. जिरेसुद्धा तडतडल्यानंतर इथे मी 2 ते 3 तमालपत्र वापरलेले आहेत. आपल्याला तमालपत्र घालायचे. तुम्हाला जर गरम मसाले आवडत असेल तर नक्की तुम्ही घालू शकता. तर तमालपत्र तडतडल्यानंतर इथे मी 2 कांदे उभे कट करून घेतले होते. तर आपल्याला तेलावर कांदे घालून व्यवस्थित ब्राऊन होईपर्यंत परतून घ्यायचे आहे. तर इथे मी कांदा व्यवस्थित ब्राऊन होईपर्यंत परतून घेते. अगदी सोप्या पद्धतीने कधी संध्याकाळचा आपल्याला स्वयंपाकाचा कंटाळा आला असेल तर नक्की ही रेसिपी ट्राय करा. अगदी सोप्या पद्धतीने मी तुम्हाला सांगितलेली आहे. तर कांदा परतल्यानंतर इथे आपल्या 2 उभ्या मिरच्या घातलेल्या आहेत मी फेंट उभ्या कट करून. तर मिरच्या घातल्यानंतर आपल्याला 1 चमचा आलं लसणाची पेस्ट घालायची. आलं लसणाची पेस्ट परतल्यानंतर इथे मी 2 उभे कट करून टोमॅटो घेतलेले आहेत. तर आपल्याला टोमॅटो घालून व्यवस्थित कांद्यावर परतून घ्यायचे आहेत मऊ होईपर्यंत. इथे मी टोमॅटो व्यवस्थित परतून घेतलेला आहे. टोमॅटो परतल्यानंतर इथे मी एक बटाटा आणि पाव किलो पावटा घेतला होता. तर स्वच्छ धुवून आपल्याला कांद्यावर घालून घ्यायचा आहे आणि परत व्यवस्थित हलवून घ्यायचा आहे. पावटा आणि बटाटा परतल्यानंतर आपल्याला मसाले घालायचे आहेत. तर इथे मी मसाले घरगुती आपले मसाले आहेत त्याचाच वापर करणार आहे. तर तुम्हाला बिर्याणी मसाला वापरायचा असेल तर तोसुद्धा वापरू शकता. तर इथे मी मसाले काय ॲड केले आहेत ते तुम्हाला सांगते. हळद वापरलेली आहे अर्धा चमचा, 1 चमचा गरम मसाला, 1 चमचा मिरची पावडर वापरलेली आहे आणि 2 चमचे इथे घरगुती कांदा मसाला वापरलेला आहे मी. तर आपल्याला मी फक्त एवढे आपल्या मसाल्याच्या डब्यात आहेत तेच मसाले इथे वापरलेले आहेत. चवीनुसार आपल्याला मीठ घालायचं आणि मसाले छान व्यवस्थित परतून घ्यायचे आहेत. मसाले परतल्यानंतर इथे मी तांदूळ घेतलेला आहे. तर इथे मी बासमती तांदळाचा वापर केलेला आहे. तुम्हाला जो आवडेल असेल तो नक्की तुम्ही इथे वापर करा. तर तांदूळ घातल्यानंतर आपल्याला परत व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. परतल्यानंतर आपल्याला पाणी घालायचं. इथे मी 3 पेले तांदूळ घेतले होते, तर इथे 6 पेले पाणी घातलेलं आहे. पाणी उकळून घालायचं, टेस्ट छान होते. तर उकळलेलं पाणी घातल्यानंतर परत आपल्याला मिक्स करून घ्यायचं. एक उकळी आली की आपल्याला इथे अर्ध लिंबू पिळायचं आहे. तर इथं मी लिंबू पिळते. तर तुम्हाला लिंबू नसेल चाललं तर तुम्ही एक तुकडा आमसुलाचा वापरला तरी काही हरकत नाही. आणि वाफ देऊन आपल्याला छान व्यवस्थित भात शिजवून घ्यायचा आहे. तर इथे भात व्यवस्थित असा मोकळा पाहू शकता तुम्ही, छान शिजलेला आहे आणि कलरसुद्धा खूप सुंदर आलेला आहे भाताला. तर व्यवस्थित परत आपल्याला मिक्स करून घ्यायचा आणि मी प्लेटमध्ये एका भात काढून घेते. तर इथे प्लेटमध्ये एका भात व्यवस्थित काढून घेतलेला आहे आणि वरतून भरपूर अशी आपल्याला कोथिंबीर घालायची आहे. तो कोथिंबीर घालून तुम्ही ओला नारळ वापरला ना तरी काही हरकत नाही, खूपच भारी टेस्ट येते. तर तुम्हाला माझी आजची रेसिपी कशी वाटली नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. आवडल्यावर लाईक, कमेंट, सबस्क्राईब करायला विसरू नका. तर बाय, भेटूया नेक्स्ट व्हिडिओ.